पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गुरुवारी होणारा पुणे दौरा मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे रद्द करण्यात आला. मोदींच्या हस्ते सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट भूमिगत मेट्रोचं लोकार्पण होणार होते, तेही स्वारगेट ते कात्रज मेट्रोचं भूमिपूजनही होणार होते. मात्र मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीचा पुणे दौरा रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी यांची सर परशुराम महाविद्यालय येथे भव्य सभा होणार होती, ते देखील नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यामुळे ती रद्द करण्यात आलेली आहे. परंतु या ठिकाणी सर परशुराम महाविद्यालय मैदानावर दुरवस्था झाल्याने पुणे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत.
काल नरेंद्र मोदी यांचा पुण्यामध्ये विकसित भारत नावाचा कार्यक्रम सर परशुराम महाविद्यालयात होता, पण तो कार्यक्रम पावसामुळे रद्द झाला. पण रद्द झालेल्या कार्यक्रमानंतर जर सर परशुराम महाविद्यालयातील क्रीडांगणाची अवस्था बघितली तर अत्यंत बिकट आहे. इथं एक मीटर पर्यंतचा चिखल अक्षरशः झालेला आहे, ज्यामध्ये ट्रक सारख्या गाड्या रुतून पडलेल्या आहेत. संपूर्ण चारशे मीटरच्या ट्रॅकवरती डांबरीकरण केलेलं आहे. त्याचबरोबर खो खो, व्हॉलीबॉल आणि क्रिकेट यांसारखी गा यासारखी क्री-, क्रीडांगणं अक्षरशः मुजून गेलेली आहेत. तर याचा जे दुरुस्तीचा खर्च आहे ते स-, एस पी कॉलेज करणार आहे, महानगरपालिका करणार आहे की महाराष्ट्र सरकार करणार आहेत की खुद्द मोदी करणार आहेत, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. की झालेली क्रीडांगणांची अवस्था, काही मोजकीच क्रीडांगणं पुण्यामध्ये शिल्लक असताना अशा ठिकाणी कार्यक्रम घेण्याची कोणती आवश्यकता बीजेपीला किंवा महाराष्ट्र सरकारला पडली होती, हा मला प्रश्न विचारायचा आहे. दुसऱ्या एखाद्या ठिकाणी जर हा कार्यक्रम घेतला असता तर विद्यार्थ्यांचं भलं झालं असतं, विद्यार्थ्यांच्या भविष्याचं भलं झालं असतं, असं मला सांगायचं आहे. धन्यवाद.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.